विशालगडाच्या पायथ्याशी असलेले गजापूर गावामधील मुस्लिम बांधवाच्या वरती झालेल्या अन्यायाच्या विरोधात तसेच ज्या समाजकंटकांनी ही दंगल घडवून आणली अशा लोकांना कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी इंदापूर तालुक्यातील हजारो मुस्लिम बांधवाच्या वतीने इंदापूर पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय येथे निषेध मोर्चा काढण्यात आला.
किंवा मुस्लिम समाजावर जो अत्याचार केलेला आहे, न्यायप्रविष्ट अतिक्रमण विशालगडावर असताना, न्यायालयात ते प्रकरण असताना सुद्धा काही समाजकंटक यांनी त्या विशालगडावर जाऊन मुस्लिमांवर अत्यंत भीषण असा अत्याचार केलेला आहे. या देशामध्ये, राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाप्रमाणे या राज्याचा, देशाचा कारभार चालावा आणि ज्याच्यावर अन्याय अत्याचार होतोय त्याला न्याय मिळावा या राष्ट्रहेतूने आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवला पोहोचवताल या आशेने आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. आज आम्ही तुमच्याजवळ जे निवेदन देणार आहोत या ठिकाणी मी आपणास वाचून दाखवतो. इंदापूर तालुका मुस्लिम जमात, दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस, प्रति माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व माजी उपमुख्य मा, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक साहेब. विषय चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी गजापूर, तालुका शहागड, जिल्हा कोल्हापूर येथे जातीय हिंसाचार करणाऱ्या व कायदा सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या समाजकंटकाविरोधात कठोर कारवाई करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयानुसार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी स्वराज्य पक्ष, हिंदू राष्ट्र सेना या संघटना आणि पक्षाने विशालगडावरील अतिक्रमणाविरोधात मोर्चाचे आयोजन केले होते. याबाबत पोलीस प्रशासनाने कोणतीही परवानगी दिली नव्हती, तरी सुद्धा मुळशी, मावळ, पुणे, सातारा, कोल्हापूर, वाई येथून बेकायदेशीर जमाव गोळा केला व जमावाला भडकवण्याचे काम सोशल मीडिया माध्यमातून केले गेले. आलेल्या जमावाने विशालगड तसेच विशालगडापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या मुसलमानवाडी व गजापूर गावात अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिम समुदायाची घरे जाळणे, बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांवर जीव जीव घेणा हल्ला करून जखमी करणे, शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करणे, स्त्रिया व लहान मुले मुली यांच्यावर विनयभंगाचा प्रयत्न करणे व जीव घेणा हल्ला करणे, स्थानिक रहिवासी तोडफोड करणे, मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळ आणि मस्जिदाची तोडफोड करून धार्मिक भावना दुखावणे यासाठी गंभीर बेकायदेशीर कृत्य केलेले आहे. हा भाषण निवेदन वाचतोय साहेब, दोन मिनिटं.
वाचा वाचा शकील भाई. हो, बाकीची बसा खाली, शकील भाई वाचतात.
खाली बसा.
एक, सदर घटना पूर्वनियोजित असून वरील गुन्हे करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर शिक्षा करावी.
हो, नीचे बैठो डॉक्टर साहब, नीचे बैठो भाई साहब, नीचे बैठो.
मोर्चाचे आयोजन करणाऱ्या स्वराज्य पक्षाचे प्रमुख संभाजीराजे व इतर पदाधिकारी, पुण्यातील रवींद्र पडवळ पडवळ अनेक गुन्हे दाखल असलेले आरोपी हिंदू राष्ट्र सेनेचा प्रमुख धनंजय देसाई याच्यावर गुन्हे दाखल करावेत व त्यांना ताबडतोब अटक करावी. झालेल्या हिंसाचारात ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी. ती शेकडो वर्षापासून प्रार्थना स्थळे आहेत, त्या दिवशी त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था शासनाने करावी. मुस्लिम समाजावर कोल्हापुरात व महाराष्ट्रात सतत होणाऱ्या अत्याचाराविरोधात पोलीस अधीक्षक यांच्याद्वारे प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक अत्याचार प्रतिबंधक समिती स्थापन करावी व तिची अंमलबजावणी प्रत्येक जिल्ह्यात करावी. सोशल मीडियात मुस्लिम समाजाबद्दल व त्यांच्या आस्थेशी जोडलेल्या धार्मिक स्थळाबद्दल व्हिडिओ बनवणाऱ्या आणि धार्मिक भावनावर दुखावणाऱ्या मंडळीवर कायदेशीर कारवाई कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल. आपले विनीत, इंदापूर तालुका मुस्लिम जमात. साहेब, निवेदन आहे.
दुकान को आगे जान दो. उनको बोला रहा है भैया.
एक मिनिट.
आओ ना, आओ जल्दी आओ. एक मिनट, एक मिनट, आओ जल्दी.